खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्सच्या वतीने गेल्या पंचवीस वर्षापासून अखंडितपणे सेवा देणाऱ्या विट्यातील ज्येष्ठ फार्मासिस्ट उदय मेडिकलचे प्रमोद रोकडे, प्रदीप मेडिकलचे पुरुषोत्तम दिव दिवटे, राहुल मेडिकलचे अनिल साळुंके, चैतन्य मेडिकलचे राहुल मार्ले, विजय मेडिकलचे महेश निकम, ओम मेडिकलचे संजय मगदुम यांचा अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्याचे माजी सहाय्यक आयुक्त बी के वाटवे यांच्या हस्ते विशेष सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या भावपूर्ण आणि प्रेमाच्या सत्काराने सत्कारमूर्ती ज्येष्ठ फार्मासिस्ट भारावून गेले. यावेळी श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीचे डॉक्टर शंकर बुधवानी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे, श्री राजलक्ष्मी मेडिकल ग्रुपचे प्रमुख मोहन बुधवानी, आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीचे प्राचार्य प्राध्यापक निरंजन महाजन आणि आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य प्राध्यापक दौलत हवलदार यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच यावेळी आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीचे प्राचार्य प्राध्यापक निरंजन महाजन आणि आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य प्राध्यापक दौलत हवलदार यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. डॉक्टर शंकर बुधवानी आणि धाबुडगे सर हे दोघेही स्वतः फार्मासिस्ट आहेत. त्यामुळे समाजातील फार्मासिस्टचे महत्त्व लक्षात घेऊन जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्सने गेल्या पंचवीस वर्षापासून अखंडितपणे सेवा देणाऱ्या विट्यातील ज्येष्ठ फार्मासिस्टचा सन्मान करण्याचा राबवलेला उपक्रम कौतुकास्पद आहे, असे गौरव उद्गार माजी सहाय्यक आयुक्त बी के वाटवे यांनी व्यक्त केले.
राज्य त्याचे कमिशनर राहिलेले आहेत, असिस्टंट कमिशनर, की ज्यांच्या एका सहीनं फार्मा इंडस्ट्रीतलं कुठलीही फॅक्टरी असो, उत्पादन करणारी कंपनी असो, एनी टाईप ऑफ इंडस्ट्री असो, मग ती सर्जिकल्स असो, फार्मास्युटिकल असो, pharma related any tablets, capsules, injectables, any formulation असो, ते अगदी एका मेडिकलवाल्यापर्यंत त्यांच्या सही, त्यांच्यासारख्यांच्या सहीशिवाय लायसन्सच मिळत नाही. त्याचं सर्वोच्च पद भोगणारे वाटवे साहेब, की ज्यांनी माझ्या पहिल्या मेडिकल शाखेचं इन्स्पेक्शन करून लायसन्स दिलं होतं, हे आज इथं सन्मानासाठी उपस्थित आहेत. याच्यासारखं मला मोठा आनंद कुठला नाही. सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
महत्वाचं आहे. तेव्हा सेल्फ कंट्रोल. अडचण आली, अडचण जर का आली तर असे, आता तुम्हाला मी सांगतो, असे लोक म्हणजे माझं हे जे काही थोडा वेळ बोललो मी त्याचा उपयोग झाला म्हणजे जरी समजा पाच पर्सेंट लोकांनी, असे लोक तुम्ही आयडेंटिफाय करा, करेक्ट लोक आयडेंटिफाय करा, करता येतात.
तुमची गरज असताना कसं बोलतो, त्याची गरज असताना कसं बोलतो, तिसऱ्याची गरज असताना कसं बोलतो, कसं वागतो, याच्यावर तुमचा आरामात लक्षात येतं. हे सगळं काय होतं की आम्ही हे अनुभवानी जमा केलेलं आहे. आज आम्हाला सांगायला बुधवारी समाजाला चान्स आला. आमच्या मुलांनाही आम्ही सांगत होतो आणि आमच्याच मुलांच्या बरोबर सांगतो, आपली मुलं आपलं ऐकण्यापेक्षा दुसऱ्याचं जास्त चांगलं ऐकतात. म्हणून मी हे तुम्हाला सगळं सांगतो, ही त्यातली खरी फॅक्ट आहे. तर एक मी शेवटीच एक गोष्ट सांगतो, काय काय गोष्टी कशा असतात. साताऱ्याला मला वाटतंय दोन हजार चार ते दोन हजार सात यांच्यातले तिथे कोणतरी असतील नक्कीच. मी ड्रग इन्स्पेक्टर म्हणून काम करत होतो. मुलं दहावीला व्हायची होते म्हणून मी काही आमचं हे हलवलं नाही, कुटुंब हलवलं नाही. तर मी काय करायचो की काम घरी घेऊन जायचो. तेव्हा मला एफ डी ए जॉईन चौदा वर्ष झाली होते. काम पटपट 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 काढून रात्री दहा नंतर काय करायचं माझ्याकडे प्रश्न आहे. तर मी त्यावेळेला प्रत्येकाने वाचावं असं पुस्तक आहे, अल्बर्ट आईन्स्टाईनचे मनोगत नावाचं पुस्तक आहे. त्याची जी काही मनाची जी काही आंदोलनं झाली त्यातला एक प्रसंग मी सांगतो आणि माझं हे थांबवतो. अल्बर्ट आईन्स्टाईन नाव सगळ्यांना माहिती आहे, थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी. त्याच्या थिअरीवर बेस होऊन पहिला अणुबॉम्ब तयार झाला आणि इतक्या चांगल्या शोधाचा मनुष्याने वाट लावून टाकली. हिरोशिमा नागासाकी ही दोन शहरं जाळून टाकली पूर्णपणे दुसऱ्या ह्याच्यामध्ये. तिथे जे लोक राहिले, रात्री एक पंधरा ते वीस मिनिटं झोपताना you study yourself, you study yourself. आपण काय काय केलंय, काय काय आपलं चुकलेलं आहे, आपण काय केलेलं आपल्याला पूर्ण पटलेलं आहे. कित्येक वेळा आपण काहीतरी करतो आणि लोक छान छान म्हणतात, पण आपलं मन हे सगळ्यात मोठं साक्षीदार असतं आपण काय केलं याचं. तर त्या मनाची साक्ष तुम्ही स्वतःची काढा, तुमचा प्रगतीचा मार्ग आपोआप उघडतो, आपोआप झालं. मग इंटर सायन्सचा निकाल लागला, माझे ऍडमिशन खरं म्हणजे दोन ते तीन मार्कात गेली. म्हणजे मी असं म्हणतो चेष्टेने, त्याला आम्हाला केमिस्ट्रीला मेल्टिंग पॉईंटला दोन मार्क असायचे, एक मेल्टिंग पॉईंटनी माझी दिशा बदलून टाकली. मेल्टिंग पॉईंट चुकला आणि आयुष्याची दिशा बदलली. बरं, दुसरं असं आहे की डॉक्टरच व्हायचं माझ्या डोक्यात होतं, दुसरं कुठलाच पर्याय माहितीच नव्हता हो. त्याला आमच्याकडे एकमेव पर्याय हा होता की तुम्ही जाऊ देते, परत तुम्ही एक ग्रुप घ्या, एक ग्रुप म्हणजे इंजिनिअरिंग, आणि इंजिनिअरिंगला जावा. पण आमच्या वेळेला सांगतो, इंजिनिअरिंगचे ऍडमिशन्स ह्या मेडिकलपेक्षा सुद्धा कठीण होत्या, आत्तासारखं नव्हतं, कठीण होता खूप. सेवेकडे व्हायचं, समाजसेवा करायला आपलं घर पहिल्यांदा शांत पाहिजे, बरोबर आहे सर? समाजसेवा करायची तर घर शांत पाहिजे आणि तरच ते शांत होणार. असं जर का प्रोसीड झालं, अगदी आता माझ्या बघण्यात आता हे बघा, पीएचडी फार्मसीमध्ये पीएचडी, एल एल बी मिळायचं अजून पीएचडी, एक ऑर्डिनरी सगळं सॉरी, पण मी तुमच्या डिप्लोमा सुद्धा बोलतोय, आता बोलत नाही. एक ऑर्डिनरी स्टुडंट आज एका मोठ्या औषध कंपनीचा मालक आहे, एक बिल्डर आहे आणि आज तुमच्यासारख्या खेडेगावातल्या मुलांचा तो ज्ञानाचा पोशिंदा आहे असं मी म्हणेन. का? तर मी त्यांच्या होत आहे ना, होत आहे. तुमच्या घरात एज्युकेशन किती होतं? होतंय ना, नव्हतं एज्युकेशन काय मला माहिती आहे. मला त्यांच्या उन्हाला बाहेर काढायचं नाही, पण त्यांनी कुठनं कुठे उडी मारली हे दाखवायचं. हे सगळं होऊ शकतं. तर फार्मसीमध्ये असं आहे की आमच्या आता तर मला खरंच मला अकॅडमिक्सशी फारसा संबंध नाही. अजूनही डिप्लोमा नंतर आता डिग्रीला मिळू शकतो का? सेकंड इयरला मिळू शकतो. फार्मसीमध्ये फार्मास्युटिकल सगळेच विषय महत्वाचे आहेत खरं म्हणजे.